परभणी शहरातील जिंतूर रोड येथे 42 गाव पाणी संघर्ष समितीच्या वतीने पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला रंगनाथ सोळंके, संतोष देशमुख यांच्यासह मानवत आणि परभणी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पत्रकार परिषदेला संबोधित करत असताना रंगनाथ सोळंके म्हणाले की पाटबंधारे विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता प्रसाद लांब यांनी मानवत आणि परभणी तालुक्यातील 54 गावांच्या पाणी प्रश्नांवर शासनाकडे अहवाल सादर केला असून लवकरच यावर शासन निर्णय घेईल. जोपर्यंत परभणी आणि मानवत तालुक्यातील 54 गावाच्या पिण्याचे पाणी आणि सिंचनाचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत आमचा लढा सुरू राहणार असल्याची माहिती रंगनाथ सोळंके यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी रंगनाथ सोळंके, शिवाजी बोचरे, माणिक काळे, विकास काकडे, अर्जुन पाटील, संतोष देशमुख, जगन्नाथ गोरे, सुभाष जाधव, हरिभाऊ निर्वळ, मधुकर अवचार, भानुदास शिंदे यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Balasaheb Ghike, MCN news, Parbhani.
आणि मानवत तालुक्यातील 54 गावांना कुठलंही या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था नसल्यामुळे गेल्या 2 महिन्यापासून 54 गावातील सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव एकत्र येत एक मोठा लढा उभा केलेला आहे. त्या लढ्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची मागणी होती की आम्हाला पाण्याची सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे, यासाठी आम्ही जनआंदोलन पुकारलं होतं. त्याला राज्य सरकारने स्थगित करत त्या ठिकाणी त्या सर्व गावांचं सर्वेक्षण करण्याचा या ठिकाणी आदेश गोदावरी खोरे विकास महामंडळाने काढले आणि त्या संदर्भामध्ये श्री लांब नावाचे कार्यकारी अभियंता नियुक्त करत त्यांच्याकडून त्यांनी 1 महिन्यामध्ये अहवाल सादर करून घेतलेला आहे. या 54 गावांना पाणी देण्याच्या संदर्भामध्ये प्राथमिक अहवाल दाखल झाला असून त्यामध्ये दुधना नदीवर 3 बंधारे आणि गोदावरी नदीवर 1 बंधारा असे 4 बंधारे करत लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून या 54 गावांना पाणी देता येईल अशा पद्धतीचं त्या प्राथमिक सर्वेक्षण अहवालामध्ये नमूद केलेला आहे. हा अहवाल जरी दाखल झाला, हा टप्पा 1 आहे की आत्ताशी आमच्या या आंदोलनाची आणि आमच्या पाण्याच्या हक्काच्या पाण्याची सुरुवात आहे. आम्ही भविष्यामध्ये या अहवालाचा पाठपुरावा करत गोदावरी खोरे विकास महामंडळ असेल, या ठिकाणी मुख्य सचिव असतील जलसंपदा विभागाचे, सन्मान्य जलसंपदा मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांच्याकडे आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत आमच्या शेतामध्ये बांधावर पाणी आणण्यासाठी आम्ही सर्वजण, सर्व पक्षीय सर्व शेतकरी आम्ही एकत्र लढण्यासाठी खंबीरपणाने उभे आहोत.
पाण्याचा प्रश्न जो आहे तो कधीपर्यंत सुटणार असं काही आपल्या शासनाकडून काही?
2 महिन्यामध्ये आम्ही आंदोलन सुरू केलं, त्याच्यात पहिलं यश आलेलं आहे, सर्वेक्षण दाखल झालेलं आहे. सर्वेक्षणानंतर आता त्याचा जो त्यांची जी प्रक्रिया आहे प्रशासकीय, ते सर्कल ऑफिस, सर्कल ऑफिसून AC office आणि AC ऑफिसून गोदावरी खोरे विकास महामंडळ आणि गोदावरी खोरे विकास महामंडळाकडून जलसंपदा सचिवांकडे आणि तिथून मुख्य माननीय जलसंपदा मंत्र्यांकडे ही फाईल जाईल त्याच्या संदर्भात, आणि त्याच्यानंतर मग आपल्याला तत्वतः मान्यता मिळेल. यासाठी जो लागणारा कालावधी कमीत कमी वेळेमध्ये कसं पूर्ण होईल हे आमच्या या ठिकाणी आमचा सर्वांचा सर्व कार्यकर्त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
आपल्यासाठी खूप अडचणीचा आहे आतापर्यंत. जायकवाडीचं जरी आपले कालवे उजवा आणि डावा कालवा जरी परभणी जिल्ह्यातून गेलेला असला तरी पाहिजे तसं पाणी आपल्या शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी उपलब्ध होत नाही. वरच्या भागामध्ये जर भरपूर पाणी झालं तर जायकवाडीच्या माध्यमातून गोदावरीला पाणी सुटतं आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपलं नुकसानच होतं. आणि जेव्हा उन्हाळ्यामध्ये पाण्याची आपल्याला आवश्यकता असते तेव्हा मात्र हे पाणी आपल्याला ते देण्यासाठी नकार देतात किंवा त्यासाठी फार मोठा संघर्ष आपल्याला ह्या ठिकाणी करावा लागतो. आणि त्यामुळंच आम्ही हा सगळा पर्याय शोधून आम्ही ह्या 54 गावं जी मानवत आणि परभणी तालुक्यातली 54 गावं आहेत ते 54 गावाच्या माध्यमातून जवळपास 45,000 हेक्टर, फार मोठा विषय आहे हा. ह्या दोन तालुक्यातली 45,000 हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्याची ही जबाबदारी आता शासनाची आहे. त्यासाठी प्राथमिक अहवाल तयार झालेला आहे, तो अहवाल शासन दरबारी आहे आणि तो अहवाल मंजूर करून घेण्यासाठी त्याच्यानंतर एस्टिमेट होईल, त्याची वर्क ऑर्डर होईल आणि मला असं वाटतं नजीकच्या काळामध्ये ह्या 45,000 हेक्टरला स्वतःचं हक्काचं पाणी ह्या ठिकाणी मिळवण्यासाठी आम्ही सगळेजण यशस्वी होऊ असा आम्हाला ह्या ठिकाणी विश्वास आहे. आणि भविष्य काळामध्ये आम्ही सर्व पक्षीय सर्व सामान्य कार्यकर्ते आम्ही सगळेजण एकत्र येऊन आमचा हा सामान्यांचा लढा, आमच्या सामान्य लोकांचा लढा आम्ही सामान्य पद्धतीनंच असा एक मोठा लढा आम्ही ह्या ठिकाणी उभारू आणि आमचं हक्काचं पाणी आम्ही आमच्या ह्या ठिकाणी मिळवू असा आम्हाला ह्या ठिकाणी विश्वास आहे.